शिरपूर विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार काशीराम वेचान पावरा हे Majha Khandesh News चॅनलच्या एक्झिट पोलच्या अंदाजानुसार एक लाख एक्केचाळीस हजार पाचशे मतं घेत ब्याऐंशी हजार मतांनी विजयी होणार. अपक्ष उमेदवार डॉक्टर जितेंद्र युवराज ठाकूर हे एकोणसाठ हजार मतं घेत द्वितीय क्रमांकावर राहण्याचा एक्झिट पोलनुसार अंदाज. तर भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे बुधा मला पावरा यांना पाच टक्के लोकांनी पसंती दिल्यानुसार दहा हजार पाचशे मतं घेतील. Majha Khandesh News चॅनलने दहा दिवसापूर्वी प्रसारित केलेल्या एक्झिट पोलमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार काशीराम वेचान पावरा यांना सदुसष्ट टक्के लोकांची पसंती होती, तर अपक्ष उमेदवार जितेंद्र युवराज ठाकूर यांना अठ्ठावीस टक्के लोकांची पसंती होती. तर तृतीय क्रमांकावर भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे बुधा मला पावरा यांना दर्शकांनी पाच टक्के पसंती दिली. शिरपूर विधानसभा मतदारसंघात एकूण मतदार तीन लाख पन्नास हजार नऊशे शहाण्णव आहेत. त्यापैकी पासष्ट पूर्णांक नव्वद टक्के लोकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला, म्हणजे दोन लाख एकतीस हजार तीनशे तेरा लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यात एक्झिट पोलमध्ये समाविष्ट नसलेल्या उर्वरित तीन उमेदवारांना पंधरा हजार मते तर नोटासाठी पाच हजार मते असे वीस हजार मते कमी केलीत. तर राहिलेल्या मतांची संख्या ही दोन लाख अकरा हजार तीनशे तेरा राहते. Majha Khandesh News चॅनलने दहा दिवसांपूर्वी प्रसारित केलेल्या एक्झिट पोलमध्ये मतदारसंघातील सहा हजार तीनशे लोकांनी आपली मते नोंदवलीत. त्यात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार काशीराम वेचान पावरा यांना सदुसष्ट टक्के लोकांची पसंती होती, म्हणजेच त्यांना दोन लाख अकरा हजार तीनशे तेरा मतांपैकी सदुसष्ट टक्के अर्थात एक लाख एक्केचाळीस हजार पाचशे ऐंशी मते यांना मिळतील. तर अपक्ष उमेदवार जितेंद्र युवराज ठाकूर यांना अठ्ठावीस टक्के लोकांची पसंती होती, म्हणजेच दोन लाख अकरा हजार तीनशे तेरा मतांपैकी एकोणसाठ हजार एकशे अडुसष्ट मते यांना मिळतील. तर तृतीय क्रमांकावर भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे बुधा मला पावरा यांना दर्शकांनी पाच टक्के पसंती दिली, म्हणजेच दोन लाख अकरा हजार तीनशे तेरा मतांपैकी दहा हजार पाचशे पासष्ट मते यांना मिळतील. प्रथम पसंती उमेदवार काशीराम वेचान पावरा व द्वितीय पसंती उमेदवार डॉक्टर जितेंद्र युवराज ठाकूर या दोघांमध्ये जवळजवळ ब्याऐंशी हजार चारशे मतांचा फरक एक्झिट पोलमधून दिसून येतोय. यावरूनच आमच्या चॅनेलवर सहा हजार तीनशे लोकांनी नोंदवलेल्या मतांच्या एक्झिट पोलनुसार भारतीय जनता पार्टीचे उमेदवार काशीराम वेचान पावरा हे ऐंशी हजार मतांच्या जवळपास मतांनी विजयी होतील. हा एक्झिट पोलचा अंदाज असून हा निकाल नाही.